आम्ही अयोध्या ट्रिपसाठी कोल्हापूरहून चाळीस लोक गेलो होतो आणि आमचं पहिलं ठिकाण होतं चित्रकूट. तर चित्रकूटला जाताना आम्हाला बसमध्ये जवळजवळ चार तास वेळ होता, म्हणून आम्ही लगेच त्या दिवशी प्रवासामध्ये एकमेकांच्या ओळखी करून घ्यायचं ठरवलं आणि प्रत्येकाला काहीतरी सादर करायला सांगितलं, जेणेकरून आपल्याला त्यांची थोडीफार ओळख होईल आणि त्यांच्या काही कलागुणांना पण वाव मिळेल. त्यामुळं आम्ही सुरुवातीला प्रत्येकाने आपलं नाव सांगायचं, आपल्याला काही आलेले अनुभव किंवा आपल्याला काही आवडणारे छंद हे सादर करून दाखवायचे. त्याप्रमाणे काही लोकांनी गाणी, विनोद असे सांगितले आणि खूप वेळ मजेत गेला.
आपल्याला नोकरीमध्ये जे जे काही करायला मिळालं नसेल ते आता करायचं. आम्ही एकांकिका बसवले, स्टेजवर नाटकं केलेले आहेत. नंतर आम्ही गाण्याचे आमचे ग्रुप आहेत, असे भरपूर जवळ दहा ते पंधरा ग्रुप आहेत आमचे कोल्हापूरमध्ये आणि त्या सगळ्या ग्रुपमध्ये आम्ही जात असतो एकमेकाकडे.
यानंतर एकमेकांच्या ओळखी करून देण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यावेळी काही लोकांनी गाणी वगैरे सादर सादर केली, आपल्या काही अनुभव सांगितले, तर आपण ते आता ऐकणार आहोत. प्रवासात रोज सुरुवात अशी व्हायची आणि
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आता सगळ्यांना वॉर्मअप करायचं आहे. काय वॉर्मअप करणार आहे म्हणजे मी मी घोषणा देतो, तुम्ही त्याच्या मागे घोषणा द्यायच्या आहेत. मी म्हणणार चिरीमिरी चिरीमिरी धूम धडाका. काय मी म्हणणार चिरीमिरी चिरीमिरी धूम धडाका, तुम्ही म्हणायचं हैया हैया आणि मी म्हणेल त्या स्पीड मध्ये. चिरीमिरी चिरीमिरी धूम धडाका
है हैया हैया.
चिरीमिरी चिरीमिरी धूम धडाका
हैया हैया.
चिरीमिरी चिरीमिरी धूम धडाका
हैया हैया.
चिरीमिरी चिरीमिरी धूम धडाका
हैया हैया.
आता मी आली गाडी गेली गाडी म्हणणार काय आणि तुम्ही आहा आहा म्हणायचं, म्हणजे त्या स्पीड मध्ये.
हा.
आली गाडी गेली गाडी
आहा आहा.
आली गाडी गेली गाडी आली गाडी गेली गाडी आली गाडी गेली गाडी आली गाडी गेली गाडी
आहा आहा. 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 आहा.
आली गाडी गेली गाडी.
आली गाडी गेली गाडी, आली गाडी गेली गाडी, आली गाडी गेली गाडी.
आ! आ! आ!
बोलो भारत माता की.
जय मातरम.
तुम्हाला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. ज्यांना कोणाला काय समजलं नसेल तर मी तिकडे येतोय, तुम्हाला तुम्ही सांगा. आपल्याला बाहेरचं बघून झाल्यानंतर आपल्याला गाणी, ऑडिओ सॉंग्स पण आपल्याला इथं चांगल्या चांगल्या प्रकारचे मी जवळजवळ दोन हजार गाणी आणलेले आहेत. नंतर टीव्ही सुरू झाला तर व्हिडिओ सॉंग्स पण आपल्याला आहेत बघायला. पूर्ण करमणूक आहे. आणि त्याच्यानंतर मोकळ्या वेळात तुमची आम्ही प्रश्न मंजुषा वगैरे घेणार आहे, खेळ घेणार आहे गाडीत, नंतर बाहेर. तर जिथं जिथं वेळ मिळेल तिथं आपण करायचं आहे. नंतर ज्यांना काही कला सादर करायची असेल त्यांनी पुढे यायचं आणि गाणं म्हणायचं, काही विनोद सांगा, नंतर आपले अनुभव सांगा. ते रोज एक तुम्हाला विषय दिला जाईल.
मी विलास कुलकर्णी, कोल्हापूर, बी एस एन एलला होतो. दोन हजार दहाला रिटायर झालेलो आहे आणि ह्यांच्या व्ही एस कुलकर्णी साहेबांच्या बरोबर ही दुसरी ट्रिप आहे माझी. अंदमान निकोबारला गेलेलो होतो आणि ट्रिप चांगली झालेली आहे.
मी Vrushali Vilas Kulkarni, M A first class distinction आहे मला. आणि मी आणि मी मी कोल्हापूरमध्येच आहे. तिथं बटुकेश्वर कॉलनीमध्ये मी आम्ही राहतोय. आणि मी ह्याला रेशनिंग ऑफिसला, तहसीलदारला थोडे दिवस सर्व्हिस केली, पण मुलांच्यामुळं मला सर्व्हिस सोडायला लागलेली आहे आणि मी आता सध्या गृहिणीच आहे.
अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्णाने केले सारथ्य. दीपक तेजस्वीच्या संसारात होईल सर्वांचे आदरातिथ्य. सर्वांनी पुण्याला या.
हा.
मी Vilas Vishwas Kulkarni, Belgaum, Z P engineering student, Belgaum. मी रिटायर होऊन नऊ वर्ष झाले. Thank you.
Hema Kulkarni. Hello, नमस्कार. सो हेमा कुलकर्णी, आम्ही बेळगाववरून आलो आहे ट्रिपला. एकदा यांच्या धारेश्वरच्या ट्रिपला आलेलो आम्ही. छान ट्रिप झाली, त्यामुळे दुसऱ्यांदा आमचे भाऊ आहेत कोल्हापूरला, त्यांच्यावर मग आले आम्ही.
आहे त्याच्यामध्ये ठराविक गोष्टी असतात. एक वादी असती, जो मधला जो असतो तो गजरा, चाटी असती, शाई असती, मृदुंग असेल तर कणिक लावावी लागती.
हम्म. हम्म.
अशा साधारण गोष्टी आहेत सगळ्या ह्याच्यामध्ये. जास्तीत जास्त जो तबला वाजवला जातो तो आहे तबला.
हम्म.
तबल्यावरचे जे बोल आहेत ते आपण दिलेले आहेत. तबला कधीच बोल काढत नाही. आपण म्हणतो हा नाय, तबला ना म्हणत नाही, आपण म्हणतो हा नाय.
हम्म.
मग तो पांढरी चारला आहे, काळी दोन ला आहे, आपण त्या सुराप्रमाणे तो लावला जातो चुकून. आता ह्याच्यामध्ये गंमत अशी आहे, तबल्याचे जे बोल आहेत ना तीन तीन ना, टक्क्यावरची दिन दा दिक दा धाकी तिकी धा, असे बोल टक्क्यावरचे आहेत. आता तबल्यावर जर बघितलं तर पहिलं घेतलं तर माणसाचं नाव घेत होतो नाना.
ना ना.
आता ते किट किट असं पण आहे. मग तिरसट नाना, काय तिरसट नाना. मग धक्का आणि हे या दोन्हीचं मिश्रण करून हिथं कुठे नाना, तर धक्का म्हणतो हिथंच नाना.
आताच ना ना.
हं. ऐकून बरं वाटलं.
हो हो, बरं वाटलं.
नमस्कार, thank you. माझं नाव दीपक श्रीधर कुलकर्णी. मी राहतो पुणे कात्रजला. विनायकरावांनी फोन केला की अशी अशी टूर आहे, तुम्हाला इंटरेस्ट आहे का, म्हणून आम्ही दोघेही जण जॉईन झालेलो आहे. ही माझी पहिलीच वेळ आहे. मी इलेक्शन इन्चार्ज म्हणून रिटायर झालो. एक
हां.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. अ, मी सांगलीहून रेखा देशपांडे, बी एस एन एलमध्ये सर्व्हिस करत होते आणि आता रिटायर आहे. आणि फिरायचं होतं पण सर्व्हिसमुळं आम्हाला फिरायला अजिबातच झालं नाही. आणि आता जरा आम्हाला माहिती मिळाल्यामुळं आम्ही व्ही एस के पर्यटनमधून माझी पहिलीच सहल आहे. अनुभव काय आहे ते पाहून सगळे प्रतिक्रिया मी नंतरच देईन. आणि पुन्हा तर मी आता एक सा तुकारामांचा अभंग सादर करते. आवडे हे रूप गोजिरे स- सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे अन, पाहता लोचन सुखावले, आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण. आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुरा आहे.
हॅलो, सर्वांना नमस्कार. माझं नाव कल्पना शितोळे, राहणार विटा, जिल्हा सांगली. आ?
हां. माईक.
स्वामींची मूर्ती आण मला एकदा दादा प्रकट दिनाला, मला काही नाही उणे माझ्या संसाराला.
माझं नाव डी जी कुलकर्णी, दत्तात्रय गोपाळ कुलकर्णी. मला बहुतेक डी कुलकर्णी या नावानेच ओळखतात. दत्तात्रय म्हटलं की मलाच लक्षात येत नाही कोणी बोलवलं आहे, कारण माझं डीजी या नावानंच बहुतेक ठिकाणी ओळखलं जातं ऑफिसमध्ये. मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमध्ये साधारण चाळीस वर्ष सर्व्हिस केली. वयाच्या अठरा वर्ष नोकरी लागलो टेम्पररी म्हणून, आणि दोन हजार सात साली मी रिटायर्ड झालो. मी रिटायर्ड होऊन सतरा वर्ष होऊन गेले, आता अठरा वर्ष चालू आहे. मला मला साधारण संगीत ऐकणे, साहित्य, संगीत, कला चालू आहे ना.
हात खाली करा, हात खाली करा म्हणतात जरा. दर हा हा वा तसं धर.
बरोबर, आता ऐकू येतं ना? हा, मला सा मी काही गाणं वगैरे काही म्हणत नाही, पण मला ऐकण्याची अतिशय आवड आहे.
संजय शिंदे, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा. मी एक उखाणा घेते. शेगावीचे गजानन महाराज, शिर्डीचे श्री साई आणि संजय रावांचं नाव घेते, आम्ही अनुजाची आई.
वा वा.
हा, येतात.
हा, येते.
मी उषा कुंवरजी आसर, सांगलीत राहते आणि मी बी एस एन एल मध्ये तीस अडतीस वर्ष नोकरी करून दोन हजार अठरामध्ये रिटायर झाले आणि माझ्या मैत्रिणीबरोबर ह्या टूरची खूप ऐकलं होतं की चांगल्या असतात म्हणून.
जवळ जरा.
म्हणून या या टूरमध्ये प्रथमच आली आहे आणि पहिल्या दिवसापासून खूप आयोजन सुंदर आहे आणि सगळ्यांना अगदी आनंद देत आहेत ते. मी फक्त एक हे म्हणते, तुम्ही पुढे फक्त कृष्ण कन्हैया म्हणायचं. यशोदा के प्यारे
कृष्ण कन्हैया,
नंदजी के दुलारे
कृष्ण कन्हैया,
गोकुळ मा कोण छे
कृष्ण कन्हैया,
मथुरा मा कोण छे कन्हैया, गोपियों के प्यारे कन्हैया, द्वारिका ना राजा कृष्ण कन्हैया.
कृष्ण कृष्ण
मी मीरा गोविंद गोसावी, रुईकर कॉलनी, कोल्हापूर येथे राहते. सर्वांना माझा नमस्कार. आणि एकदा ही टूर खूपच, मी पहिल्यांदाच एन्जॉय करते ही टूर, खूप छान चालली आहे, मला खूप आनंद होतोय. मी एक आणि हा मी रुईकर कॉलनी येथे श्रीधर सावंत विद्या मंदिरमध्ये तेहतीस वर्ष शिक्षिका आणि पाच वर्ष मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होते. दोन हजार सोळा साली मी रिटायर झाले आणि आता मी एक छोटं अगदी एकच कडवं गाण्याचं म्हणते. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते.
मी सुलभा बाळकृष्ण पाटील, सध्या मी मुंबईत राहते आणि माझं गाव आहे वडगाव. आणि खरं तर मी या ट्रिपला इतकी खुश झाले, इतकी खुश झाले ना, मलाच काही आनंद करण्यात होत नाही. माझ्या वहिनीने मला सहकार्य केले.
त्यांनी मला सांगितलं, त्यामुळे मी आले आणि माझ्या जाऊबाईंना सहसा कुठे फिरायला मिळत नाही म्हणून त्यांना मी सध्या घेऊन आलेले आहे.
हां हां
त्यांना मी सध्या घेऊन आलेले आहे आणि खरंच मी मनापासून सर्वांचं सर्वांचं आनंद आहे.
जरा जवळ. हां, काय काय करणार तुम्ही?
खूप माझे
उखाणा घेणार काय? हां, घ्या, फक्त माईक जवळ घ्या, असं असं.
उखाणा घेणार आहे. हा हा
हां
सांगली जिल्ह्यात कवठेमहांकाळ तालुक्यात कुची माझं माहेर. सांगली जिल्ह्यात कवठेमहांकाळ तालुक्यात कुची माझं माहेर. गावात होती माडी, माडीवर घालते साडी, साडीला लावते पिन, साडीला लावते साडीला लावते चाप, नामदेव माझा बाप. दारात होती जाई, शांताबाई माझी आई. पाण्याला जाते गवळण, सखूबाई माझी मावळण. नाव गावात होती नाव, रावसाहेब माझा भाऊ. बाळासाहेब पाटलांचं नाव घेते. आज अयोध्येला तुम्ही सगळे खास आले यांच्यासाठी.
सर्वांना नमस्कार. माझे नाव संपतराव
हा, गोंधळ करू नका. हां,
माझे नाव संपतराव एकनाथ हजारे. मी राहणार बोंबाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी पी एच डी मध्ये सर्व्हिस केली तीस वर्ष. अठराला रिटायर झालोय.
नागाळा पार्क, कोल्हापूर या ठिकाणी मी राहते. विवेकानंद संस्थेमध्ये अडतीस वर्ष माझी नोकरी झालेली आहे. एकवीस वर्ष विवेकानंद कॉलेजमध्ये इतिहास विभाग प्रमुख म्हणून मी काम केलेलं आहे. माझे दोन विद्यार्थी पी एच डी झालेले आहेत, आता सध्या दोन करतात आणि सात एम फिल झालेले आहेत.
वा वा, काय टाळ्या वाजवायला तुम्ही हे करू नका, व्यायाम आहे.
रिसर्च वर्क अजून सुद्धा मी करते. मला नाटक, कल्चरल प्रोग्राम बघायची खूप आवड आहे.
ओळख व परिचय आणि इतर सादरीकरण याचा पहिला भाग समाप्त होत आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण इतर प्रवाशांची ओळख करून घेणार आहोत, तसं तसेच त्यांच्याकडून काही इतर सादर करणारे गाणी किंवा इतर काही विनोद हे देखील आपण पुढच्या भागामध्ये दाखवणार आहोत. तर आता इथे ओळख परेड परिचय पहिला भाग समाप्त होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. विनायक कुलकर्णी.